प्रभू म्हणजे काय? प्रभू, LORD हा शब्द बायबलमध्ये सर्वश्रेष्ठ अधिकार असलेला मालक, राजा किंवा सर्वांचा अधिपती यासाठी वापरला जातो. हेब्रू भाषेत प्रभू ॲडनाय, ग्रीक भाषेत किरियोस. येशू प्रभू आहे कारण तो देव आहे. बायबल स्पष्ट सांगते की येशू केवळ शिक्षक किंवा संदेष्टा नाही, तर देहधारी देव आहे, म्हणून त्याला प्रभू म्हटले जाते. योहान एक अध्याय एक आणि चौदा वचन. प्रारंभी शब्द होता, शब्द देवासह होता आणि शब्द देव होता. शब्द देही झाला व त्याने आमच्यामध्ये वस्ती केली आणि आम्ही त्याचा गौरव पाहिला. तो पित्यापासून आलेल्या एकुलत्या एकाचा गौरव असावा असा अनुग्रह व सत्य ह्यांनी परिपूर्ण होता. फिलिप्पैकरांस दोन अध्याय नऊ ते अकरा वचन. ह्यामुळे देवाने त्याला अत्युच्च केले आणि सर्व नावांपेक्षा जे श्रेष्ठ नाव ते त्याला दिले. ह्यात हेतू हा की स्वर्गात, पृथ्वीवर व पृथ्वीखाली प्रत्येक गुडघा येशूच्या नावाने टेकला जावा आणि देवपित्याच्या गौरवासाठी प्रत्येक जिभेने येशू ख्रिस्त हा प्रभू आहे असे कबूल करावे. प्रभू म्हणून येशूचे अधिकार. तो पापांची क्षमा करतो, मार्क दोन अध्याय पाच ते सात वचन. तो वादळ शांत करतो, निसर्गावर अधिकार ठेवतो, मार्क चार अध्याय एकोणचाळीस ते एक्केचाळीस वचन. तो मृतांना जिवंत करतो, योहान अकरा अध्याय त्रेचाळीस आणि चव्वेचाळीस वचन. तो न्यायाधीश म्हणून पुन्हा येईल, प्रेषितांची कृत्ये दहा अध्याय बेचाळीस वचन. हे अधिकार फक्त देवाकडे असतात, म्हणूनच येशू प्रभू आहे. विश्वासणाऱ्यांसाठी अर्थ. जेव्हा आपण म्हणतो येशू माझा प्रभू आहे, तेव्हा आपण त्याच्या अधिपत्याला मानतो, त्याच्या शिकवणीवर चालतो, त्याची आज्ञा पाळतो आणि त्याला आपल्या जीवनाचा राजा व तारणहार मानतो. रोमकरांस पत्र दहा अध्याय नऊ वचन की येशू प्रभू आहे असे जर तू आपल्या मुखाने कबूल करशील आणि देवाने त्याला मेलेल्यांतून उठवले असा आपल्या अंतःकरणात विश्वास ठेवशील तर तुझे तारण होईल. येशूला प्रभू म्हटले जाते कारण तो देव आहे, सर्वांचा राजा आहे, तारण देणारा आहे आणि त्याच्याकडे सर्व अधिकार व महिमा आहे. आमेन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात शालोम.